आणि आज सकाळपासूनच नाशिकला पावसानं मोठ्या प्रमाणावर झोडपून काढले, त्यामुळे गोदाकाठी सध्या काहीसं चिंतेचं वातावरण आहे. नदीच्या पाण्याची पातळी वाढलेली आहे. 5-6 तास पाऊस सलग कोसळत असल्यामुळं अनेक ठिकाणी पाणी जमायला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी गाड्या सुद्धा या पाण्यामध्ये अडकलेल्या आहेत आणि या सर्वांना बाहेर काढण्याचं काम आणि आजूबाजूच्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्याचं काम प्रशासनाकडून सुरू करण्यात आलंय.
नाशिकमध्ये जोरदार असं पावसाचं आगमन हे झालेलं आहे. सकाळपासूनच खरं मुसळधार पाऊस असा कोसळला आहे. 11:30 ते 2:30 या 3 तासातच 35 मिलीमीटर पावसाची नोंद ही झालेली आहे आणि यामुळे आपण समोर जर बघितलं तर गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये देखील वाढ ही झालेली आहे. पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं बघायला मिळत आहे. आपण ही समोरचं दृश्य बघितली तर रामसेतू पुलाच्या आजूबाजूची ही सर्व दृश्य आहेत. अनेक छोटी मंदिरं ही खरं पाण्याखाली गेलेली आहेत. यासोबतच नदीकाठचा जो काही रस्ता आहे तो देखील पाण्याखाली गेल्याचं बघायला मिळत आहे. मात्र यासोबतच खरं अनेकांना प्रश्न पडलेला आहे की या 3 तासाच्या पावसानेच खरं एवढी पाणी पातळी कशी वाढली आहे. तर आपण उजव्या बाजूला जर ही दृश्य बघितली तर ही खरं तर नदीचं पाणी आजूबाजूच्या परिसरात शिरत नाही आहे, तर जे काही नाले आहेत त्या नाल्यांचं गटारीचं पाणी हे नदीत मिसळत आहेत आणि यामुळे प्रदूषणामध्ये देखील मोठी वाढ ही झालेली आहे. आपण खाली जर बघितलं तर पानवेली असतील, कचरा असेल, हा सर्व वाहत आलेला आहे आणि नदीमध्ये खरं तर तो उघडपणे मिसळतोय. यासोबतच इकडे आपण जर ही ड्रेनेज बघितली, जर चेंबर ही बघितली तर हे चेंबरमधून देखील, या ड्रेनेजमधून देखील पाणी हे बाहेर येत आहेत आणि ते नदीमध्ये मिसळले जात आहेत. एकंदरीतच या सर्व परिस्थितीमुळे खरं तर अनेक प्रश्न हे उपस्थित होत आहेत. पावसाळ्यापूर्वी जी काही महापालिकेकडून कामं केल्याचा दावा हा केला जात होता तो कुठेतरी फोल ठरलेला आहे. पावसाळ्यापूर्वी कामं खरं तर केली की नाही, त्या पावसाळ्यापूर्वी कामांवरती जे काही पैसे खर्च होतात ते कुठे गेले, असे अनेक प्रश्न खरं तर आता उपस्थित होत आहेत. पण समोर बघितलं तर म्हणजे एकीकडे नागरिक हे पूर बघण्यासाठी जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे ते बघण्यासाठी गर्दीही करतायत. त्यामध्ये ते पंचवटी परिसरात आपण बघितलं तर भाविक असतील, पर्यटक देखील अनेक राज्यांमधून देखील येत असतात, ते इथे आलेले आहेत. मात्र त्यांनाच अशा प्रकारे गोदावरी नदी प्रदूषणाचं खरं तर दर्शन हे होत आहेत. आता पुढे 1.5 वर्षांवरच कुंभमेळा खरं तर हा येऊन ठेपलेला आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती सर्व नियोजन हे केलं जात आहे. गोदा प्रदूषणावरती देखील कोट्यवधींचा खर्च होणार आहे. मात्र याच सर्व पार्श्वभूमीवरती जर नदीची जर अशी अवस्था झाली असेल तर खरं तर हे दुर्दैव म्हणावं लागणार आहे. वारंवार यावरती गोदाप्रेमी देखील आवाज उठवत असतात, मात्र यावरती काही केल्या कुठलंही उपाययोजना जे आहे ते केला जात नाहीये. कॅमेरा निकी पारसो, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.